1 तारखेला मुंबईमध्ये फॅशन स्ट्रीट चर्चगेट या ठिकाणी सत्याचा मोर्चा, मतदार याद्यांमध्ये असलेला घोळ आणि लोकशाही वाचवण्यासाठीचा हा मोर्चा असेल.
50% आरक्षण आहे, तर तुम्हाला त्या मोर्चाला पण 50% महिलांचा प्रेझेन्स नक्कीच दिसेल. आमचं त्या त्या पद्धतीचं नियोजन नक्कीच चालू आहे.
येत्या काळामध्ये असे बोगस मतदार कुठल्या प्रभागांमध्ये असेल, कुठल्या मतदारसंघामध्ये मतदानाला दिसतील, त्यावेळेस maharashtra navnirman sena त्यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्या पद्धतीचं आम्ही सर्वजण नियोजन करत आहोत.
राजसाहेब आणि इतर पक्ष सगळे एकत्र आले, यांनी पुढाकार घेऊन हे युद्धाची लढाई सुरू केलेली आहे.
7 ते 8 हजार लोक पुणे शहरातून वेगवेगळ्या पक्षाचे मुंबईकडे जाणार आहोत. ना भूतो ना भविष्य असा हा मुंबईतला मोर्चा 1 तारखेला होणार आहे.
1 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या सर्व विरोधी पक्षांचा एक मोर्चा आहे, जो मतदार यादीतील बोगस मतदारांच्या विरोधातील मोर्चा आहे आणि त्याच्यासाठी म्हणून पुण्यात सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्याचं आयोजन maharashtra navnirman सेनेच्या वतीनं किंवा सर्व पक्षांनी एकत्र येऊन केलं होतं. सध्या आपल्यासोबत आहेत maharashtra navnirman सेनेचे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर. साईबाबा, आज बैठक झाली, 1 तारखेला जो मोर्चा होणार आहे त्याच्या नियोजनासंदर्भातली, कसं नियोजन आहे आणि पुण्यातून सर्व पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते किती संख्येनं मोर्चात सहभागी होणार आहे, काय ठरलंय?
1 तारखेला मुंबईमध्ये फॅशन स्ट्रीट चर्चगेट या ठिकाणी सत्याचा मोर्चा, मतदार याद्यांमध्ये असलेला घोळ आणि लोकशाही वाचवण्यासाठीचा हा मोर्चा असेल. आणि याच्या नियोजनासंदर्भात आज पुणे शहरातल्या सर्व पक्षांच्या, सर्व विरोधी पक्षांची आज बैठक ठेवण्यात आली होती. त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या आज बैठकीमध्ये सर्वजण मोठ्या संख्येने जवळपास मला वाटतं 7 ते 8 हजार लोक पुणे शहरातून वेगवेगळ्या पक्षाचे मुंबईकडे जाणार आहोत. ना भूतो ना भविष्य असा हा मुंबईतला मोर्चा 1 तारखेला होणार आहे. ज्या पद्धतीने मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, ज्यामध्ये मी ज्या मतदारसंघातून लढलो हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 70,000 दुबार नाव आहेत. ही लोकं कोण आहेत नक्की? एकच विचारधारेच्या लोकांची 2-2, 3-3, 4-4 वेळा नावं टाकलेली आहेत. त्याचबरोबर बाहेरच्या शहरातली काही नावं आपल्या मतदार याद्यांमध्ये टाकलेली आहेत. जे बाहेरून येऊन त्या दिवशी मतदान करतात आपल्याला माहितीच नसतं, कारण माननीय राजसाहेबांच्या आदेशाने BLA आम्ही नेमणुका केल्या. त्या नेमणुकांमध्ये असं आढळलं की काही मतदार याद्यांमध्ये म्हणजे जो 200 ते 300 लोक अशी सापडतात की ज्यांचे पत्ते सापडत नाही, ते त्या भागात राहिलाच नाहीत, अशी लोकं आपल्याला त्या याद्यांमध्ये सापडतात. ते नक्की लोकं कोण आहेत? असे बोगस मतदारांना शोधण्याचं काम आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत आणि सर्वच विरोधी पक्षातले प्रमुख पक्ष त्यावर काम करत आहेत. येत्या काळामध्ये असे बोगस मतदार कुठल्या प्रभागांमध्ये असेल, कुठल्या मतदारसंघामध्ये मतदानाला दिसतील, त्यावेळेस maharashtra navnirman sena त्यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्या पद्धतीचं आम्ही सर्वजण नियोजन करत आहोत.
नक्कीच, मात्र परवाचा हा जो मोर्चा आहे त्याचं नियोजन झालं, मात्र त्यापुढेही निवडणुका होईपर्यंत सर्वजण एकत्र काम करू असा सूर जो होता तो या बैठकीत होता. आणि राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो बोगस मतदार सापडेल त्याला मारायचा, तो जो संदेश आहे तो प्रत्येक पक्ष फॉलो करताना पाहायला मिळतोय. त्या संदर्भात
नाही, शेवटी प्रशासन किंवा राज्य निवडणूक आयोग बराच वेळा पत्रव्यवहार करून त्यावर कामच करत नाही. मग ज्या पद्धतीने राज्य निवडणूक आयोगाने मतदार याद्या तपासल्या पाहिजे, हे मतदार कुठले आहेत, कुठून आले हे तपासणं गरजेचं आहे. पण राज्य निवडणूक आयोग शेवटी भारतीय जनता पक्षाचं काम करते, त्यामध्ये बोगस मतदार टाकायचं काम त्यांचं सुरू आहे. मला वाटतं की त्याच्या विरोधातलाच हा मोर्चा आहे. त्यामुळं सर्वच पक्षांचा सूर एकच आहे, कारण निवडणुका कार्यकर्ता एक कार्यकर्ता 5-5 वर्ष कष्ट केल्याच्या नंतर निवडणूक लढतो आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहयोगी पक्ष जर बोगस पद्धतीने मतदान घेऊन जर निवडणुका लढणार असेल तर मग कार्यकर्त्यांनी काम का करायचं? सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांनी का लोकांची कामं केली पाहिजे? त्यामुळं हा सत्याचा मोर्चा हा खऱ्या मतदारांसाठी आहे. खरं तर अशा मतदार पण खूप मुंबईतले त्यात सहभागी होणार आहेत आणि maharashtra navnirman sena मोठ्या संख्येने त्या मोर्चाला जाणार आहोत.
असं मनसेच्या मीटिंगमध्ये ठरलं की राजसाहेबांनी जो मोर्चा आयोजित केला आहे तर मुंबईला तर सगळ्या पक्षाचे नेते येणारच आहेत, पण पुण्यातून पण सर्व पक्षीय म्हणजे भाजप सोडून उरलेला जो विरोधी पक्ष आहे, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गट असेल, उबाठा गट असेल, आम आदमी पार्टी असेल, त्या पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि शहराध्यक्ष आज आमच्या बैठकीला आले होते. ते पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं नियोजन करतायत की जास्तीत जास्त पद्धतीनं मोर्चाला कसं पोहोचता येईल. सप्टेंबर महिन्यामध्ये राजसाहेबांनी एक आमची बैठक घेतली होती आणि एक गोष्ट सांगितली होती की प्रत्येकानं आम्हाला मतदार यादीचा अभ्यास करायला सांगितलं होतं. आज आम्ही इथे दिसतो या प्रमुख पदाधिकारी आहोत, 50% आरक्षण आहे, तर तुम्हाला त्या मोर्चाला पण 50% महिलांचा प्रेझेन्स नक्कीच दिसेल. आमचं त्या त्या पद्धतीचं नियोजन नक्कीच चालू आहे.
साहेबांनी मोर्चासाठी एल्गारच पुकारला आहे आणि हे युद्ध लोकशाही धोक्यात येतंय त्यासाठीच आहे. आणि दुबार मतदार आहेत, काही लोक थोड्याशा पैशासाठी मतदान करण्यासाठी ही लोकशाही ते स्वतः जबाबदार आहेत धोक्यात घालायला. हे चित्र आत्ता आपल्याला सगळ्यांना दिसत आहे आणि हे संपुष्टात आणण्यासाठी राजसाहेब आणि इतर पक्ष सगळे एकत्र आले, यांनी पुढाकार घेऊन हे युद्धाची लढाई सुरू केलेली आहे. त्यात 50% महिला प्रेझेन्स राहून आणि हिरिरीने भाग घेऊन सगळ्या लढाई देणार आहेत आणि त्याचा नक्कीच निकाल चांगला लागावा आणि ही लोकशाही आपली बाधित राहावी हा प्रयत्न असणार आहे.